ही झणझणीत तर्रीदार अशी pavbhaji खूप स्पेशल आहे, कारण ही बनवली आहे मातीच्या भांड्यामध्ये, त्यामुळे त्याची चव अप्रतिम झालेली आहे. इथे मी मातीच्या भांड्यामध्ये पाव किलो फ्लॉवर, पाव किलो वाटाणे, एक छोटंसं गाजर आणि अर्धा किलो बटाटे पाणी टाकून शिजवून घेणार आहे. तुम्ही हे कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या काढून शिजवून घेऊ शकतात. मी इथे मातीच्या भांड्यामध्ये एक वीस मिनटं याला शिजवून घेतलेले आहे. भाजी आपली छान शिजलेली आहे. आता याला मी व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहे. या प्रमाणाने pavbhaji केल्यास सात ते आठ माणसांना अगदी आरामशीर ही भाजी पुरेशी होते. आता मी सेम मातीच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल आणि एक चमचा बटर ॲड करून याला छान गरम करून घेणार आहे. हे व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपण एक चमचा जिरे ॲड करून घेणार आहोत. जिरं छान फुललं की यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून हे ॲड करून घेणार आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटांनी कांदा परतल्यावर यामध्ये मी एक मध्यम आकाराची शिमला मिरची एकदम बारीक कापून ती ॲड करून घेतलेली आहे. ही शिमला मिरची परतली की यामध्ये एक चमचा आले लसूणची पेस्ट ॲड करून हिलाही चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक कापून ॲड करून घेणार आहे. आपल्याला टोमॅटो आणि शिमला मिरची छान शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे याला मी पाच मिनटं झाकण लावून शिजवून घेणार आहे. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटोला पाणी सुटून शिमला मिरची आणि टोमॅटो व्यवस्थित शिजतील. पाच मिनटामध्ये आपले टोमॅटो आणि शिमला मिरची छान शिजतात. यामध्ये आता मी तीन चमचे pavbhaji मसाला, एक चमचा कश्मीरी लाल पावडर आणि दोन चमचे घरगुती मसाला ॲड केलेला आहे. तुम्हाला तिखट कमी हवं असल्यास तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद ॲड करून हे सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. याला चांगले तेल सुटले पाहिजे, यामुळे आपल्या भाजीला छान तरी येते, छान रंग येतो. इथे मसाल्यांना तेल सुटलेले आहे. मसाले आपले छान परतून झाले आहेत. आता यामध्ये आपण जी स्मॅश केलेली भाजी आहे ती ॲड करून घ्यायची आहे. पावभाजीची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी जर ॲड करायचे झाले तर ते गरम पाणी ॲड करायचे आहे. इथे मी एक ग्लास पाणी ॲड केलेले आहे आणि शेवटी यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करून आपल्याला ही भाजी स्लो गॅसवर एक दहा मिनटं उकळून द्यायची आहे आणि आपली pavbhaji रेडी झालेली आहे.
दहा मिनिटाने भाजी उकळल्यावर याला खूप छान तरी आलेली आहे. आता यामध्ये शेवटी आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून ॲड करायची आहे आणि आपली pavbhaji रेडी आहे. तर याला सर्व करताना एका प्लेटमध्ये आपल्याला भाजी ॲड करून घ्यायची आहे. यामध्ये एक चमचा बटर ॲड करायचे आहे आणि पाव आपल्याला बटरमध्ये मस्त असे क्रिस्पी भाजून घ्यायचे आहेत. तर अशा छान आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.